नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आज आपण पाहतो marathwada मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवादाचा आगडोंब उसळलेला आहे आणि यातून अतिशय भयावह परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हा आगडोंब जर उसळला तर अपरिमित नुकसान हे या ठिकाणी marathwada मध्ये होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की अनेक समाजसुधारकांनी जातीव्यवस्थेचं निर्मूलन कसं करायचं किंवा जातीव्यवस्था कशी नष्ट करायची याबद्दल आपल्याला अतिशय सखोल अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे किंवा त्या पद्धतीनं आपणही काही गोष्टी आज या ठिकाणी स्वीकारलेल्या आहेत आणि यामधून मोठ्या प्रमाणात जातीव्यवस्था त्या ठिकाणी कमी होण्यास मदत झालेली आहे. परंतु आज आपण पाहतो की राजकीय पुढारी अस असतील किंवा एकूणच मतांच्या राजकारणासाठी हे सगळं जातीयवाद पुन्हा एकदा फोफावलेला आहे किंवा पुन्हा एकदा या राजकारण्यांमुळे तो उसळलेला आहे असं आपण याला म्हणू शकतो. कारण मोठा जो दुजोरा आहे किंवा जो पाठिंबा आहे तो राजकारण्यांचाच आहे. मित्र, आपण पाहिलेलं आहे की जातीव्यवस्थेचं निर्मूलन करण्यासाठी अनेक जे समाजसुधारक आहेत ते झटलेले आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात ठळक असे समाजसुधारक म्हणजे dr. babasaheb ambedkar आहेत आणि त्यांचं मत आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत आणि जातीव्यवस्थेचं निर्मूलन कशा पद्धतीने करता येईल त्यांनी हे अतिशय सखोल किंवा खोलात जाऊन सांगितलेलं आहे. तशा प्रकारचं विश्लेषण भारतामध्ये दुसरं कोणीही केलं नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी dr. babasaheb ambedkarांच्या जाती निर्मूलनाचा जो फॉर्म्युला आहे, जे सूत्र आहे ते प्रमाण मानणार आहोत आणि नेमकं काय आहे त्यामध्ये आपण पाहणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी काय आहे, हे एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे ज्याचं नाव आहे जातीव्यवस्थेचे निर्मूलन, डॉक्टर बी आर आंबेडकर. आता हे जे आहे जातीव्यवस्थेचे निर्मूलन हे मूळ इंग्रजीमध्ये आहे annihilation of caste, परंतु याचा मराठीमध्ये महाराष्ट्र सरकारनं अनुवाद केलेला आहे आणि तो अनुवाद या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रहो, यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते मांडलेले आहेत. जातीव्यवस्थेचं निर्मूलन हे कशा पद्धतीने करता येईल, त्या अगोदर दोन प्रकारच्या पद्धती प्रचलित होत्या किंवा त्यावेळेसचे जे समाज समाजसुधारक होते ज्याच्यामध्ये महात्मा गांधींचं नाव देखील आहे आणि महात्मा गांधींनी जी संकल्पना मांडलेली आहे किंवा जी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी जातीव्यवस्थेचं निर्मूलन करता येईल असं एक सूत्र मांडलेलं आहे, त्याला उत्तर म्हणून dr. babasaheb ambedkarांनी त्यांना पत्र देखील लिहिलेलं आहे. आता मूळ हे जे आहे जातीव्यवस्थेचं निर्मूलन हे मुळात एक भाषण आहे. एकोणीसशे छत्तीसमध्ये लाहोर येथील जातपात तोडक मंडळ याचं वार्षिक अधिवेशन होतं आणि या अधिवेशनामध्ये dr. babasaheb ambedkarांना अध्यक्ष करण्यात आलेलं होतं त्या ठिकाणच्या परिषदेसाठी किंवा अधिवेशनासाठी आणि त्यासाठी त्यांनी हे जातीव्यवस्थेचं निर्मूलन एक भाषण लिहिलेलं होतं. परंतु यातील विचार हे अतिशय प्रखर असल्यामुळं त्या काळातले जे जातीव्यवस्था निर्मूलन करू पाहणारे सुधारक होते त्यांना असं वाटलं की याच्यामुळं जे आहे वाद निर्माण होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ते संमेलनच रद्द केलेलं आहे किंवा त्या पद्धतीनं जी परिषद आहे ती परिषद अधिवेशन रद्द केलं आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या असं ठरवलं की याच्यावरती खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे. सखोल अशा अभ्यासाअंती हे भाषण त्यांनी लिहिलं होतं आणि यामध्ये मूळ सूत्र आहेत की हिंदू समाज असेल किंवा या भारतीय समाज असेल त्याचं उत्थान कशा पद्धतीनं होणार आहे याची सूत्र दिलेली आहेत आणि जातीव्यवस्थेमुळं किती मोठं नुकसान होणार आहे हेही सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की आपण आता हे लिहिलेलंच आहे तर हे प्रकाशित केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी एकोणीसशे छत्तीस नंतर ते प्रकाशित केलेलं आहे आणि प्रकाशित झाल्यानंतर त्याला आता दोन हजार बारामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून महाराष्ट्र सरकारनं काय केलेलं आहे, त्याच्या अनुवाद हे प्रकाशित केलेले आहेत आणि ते उपलब्ध केलेले आहेत. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जाती निर्मूलनाची मूळ संकल्पना काय होती ते आपण पाहूया. इथं तुम्ही पाहू शकता की याच्यामधलं या ठिकाणी जे प्रकरण किंवा जो भाग विसावा आहे तो या ठिकाणी मुख्य मी घेतलेला आहे. असे एकूण या जातीव्यवस्थेचे निर्मूलन यामध्ये सव्वीस भाग आहेत. त्या सव्वीस भागापैकी विसावा भाग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. याचं एक महत्त्वाचं कारण आहे, कारण हा विसावा भाग जो आहे तो आपल्याला डायरेक्ट जातीव्यवस्थेचं निर्मूलन कसं करता येईल हे सांगतो आणि जवळपास सगळ्याच गोष्टींचं सार यामध्ये आहे असं आपण मानू शकतो. आणि त्यांनी दिलेली जी जो रामबाण उपाय आहे जाती व्यवस्थेच्या निर्मूलनाचा तो आजही त्या ठिकाणी तेवढाच आपण त्याला असं म्हणू शकतो की जो प्रखर विचार आहे तो आहे आणि आजही आपण तो विचार मान्य करण्यामध्ये कमी पडलेलो आहोत किंवा असमर्थ राहिलेलो आहोत. म्हणून तो विचार काय आहे ते आपण पाहणं महत्त्वाचं आहे. आता हे जे विसावा भाग आहे हा मुख्यतः पन्नास, एकावन्न, बावन्न आणि त्रेपन्न असा तीन पेजेसचा आहे. त्यामधले काही महत्त्वाचे जे उतारे आहेत ते आपण घेतलेले आहेत, हे डायरेक्ट त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता की त्यांनी जो मूळ विचार आहे तो मांडलेला आहे. काय म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुमची प्रचलित समाज रचना बदलल्याशिवाय तुम्ही प्रगती करण्याची सुतराम शक्यता नाही, याबाबत माझ्या मते संदेह नाही. म्हणजे पहिल्यांदाच ते सांगतात की समाज रचना आपल्याला बदलावी लागेल. आज आपण जे पाहतो मराठवाड्यात काय घडतंय, marathwada अतिशय मागास अशा प्रकारचा भाग आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अजूनही आपण आत्मसात केलेले नाहीत, त्याचं एक कारण आहे आणि त्यामुळं अजून आपण या सगळ्या वादांमध्ये पडलेलो आहोत किंवा मागासलेपणामध्ये पडलेलो आहोत. काय म्हणतात ते, संरक्षणासाठी अथवा आक्रमणासाठी तुम्ही या जनसमुदायाची जुळवाजुळव करू शकत नाही. कोणता जनसमुदाय, तर त्यांना इथं जात हा जनसमुदाय अपेक्षित आहे, जात याची. पुढं काय म्हणतात ते, जातीच्या पायावर तुम्ही काहीही उभारू शकत नाहीत. अतिशय स्पष्टपणे त्या ठिकाणी ते बोलत आहेत. तुम्ही राष्ट्र उभारू शकत नाहीत, तुम्ही नैतिकता उभारू शकत नाहीत. जातीच्या पायावर तुम्ही काहीही उभारले तर त्याला तडेच जातील आणि ते एकजीव असणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी या विसाव्या भागाच्या सुरुवातीलाच पहिल्याच पॅरेग्राफमध्ये मांडलेलं आहे. जातीवरती काहीही आपण जर उभारण्याचा प्रयत्न केला तर ते त्या ठिकाणी त्याला तडेच जातील, ते त्या ठिकाणी सक्सेस होणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी मांडलेलं आहे. मग आता हे जे जातीव्यवस्थेचं निर्मूलन कसं करायचं, तर त्यावेळेस दोन प्रवाह महत्त्वाचे होते किंवा दोन प्रकारची मांडणी या समाजसुधारकांनी केली होती. एक प्रकारची मांडणी म्हणजे जातीमध्ये ज्या उपजाती आहेत किंवा ज्या पोटजाती आहेत पहिल्यांदा त्या नष्ट करायच्या. म्हणजे एकाच जातीमध्ये असं आपण पाहतो की वेगवेगळ्या अजूनही जाती असतात. मग पहिल्यांदा काय करायचं, त्या जातीमधल्या ज्या पोटजाती आहेत त्या नष्ट करायचा, हा एक प्रवाह होता.
दुसरा एक प्रवाह होता त्या काळामध्ये की इंटर डायनिंग किंवा आंतरजातीय भोजन आयोजित करायची किंवा मग आंतरजातीय भोजन त्या ठिकाणी आपण करायचं, म्हणजे एकमेकांमध्ये एकमेकांच्या घरी जाऊन आपण जेवण करायचं, त्यामुळं जात नष्ट होईल, असं हे दोन प्रवाह होते. परंतु हे दोनही प्रवाह जे आहेत ते कुचकामी आहेत किंवा हे जे आहेत यामुळं कुठल्याही जातीचं निर्मूलन होणार नाही असं ठाम मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. मग ते कशामुळं होईल किंवा कशा पद्धतीने होईल हे पुढं त्यांनी मांडलेलं आहे. आणि जातीचं विश्लेषण करताना अतिशय खोल असं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. ने नेमकं जात हा प्रकार काय आहे, तो फिजिकल आहे, अबस्ट्रॅक्ट आहे, काय आहे हे त्यांनी मांडलेलं आहे. त्यापूर्वी आपण पाहूया की त्याच्यावरचा रामबाण उपाय काय आहे. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तर रामबाण उपाय आहे आंतरजातीय विवाह हाच त्यावरचा खरा उपाय आहे अशी माझी खात्री पटली आहे. पुढे ते म्हणतात केवळ रक्ताची सरमिसळ आप आप्तस्वकीय असल्याची भावना निर्माण करू शकते आणि नातेसंबंधाची एकसारखे असल्याची ही भावना सर्वात महत्त्वाची ठरल्याशिवाय जातीने निर्माण केलेली विभक्तवादी परका असल्याची भावना नाहीशी होणार नाही. आता महत्त्वाचं आहे या ठिकाणी जात ही भावना आहे असं ते सांगतात. ती जर नष्ट करायची असेल तर त्याला एकमेव जो पर्याय आहे तो त्यांनी सांगितलेला आहे आंतरजातीय विवाह करणे. आणि त्यामुळं काय होईल, जातीची जी या ठिकाणी ज्या भिंती आहेत त्या खिळखिळ्या होतील आणि त्यातून जात त्या ठिकाणी नष्ट होणार आहे असं ते म्हणतात. पुढे चालून ते काय म्हणतात, अहिंदूपेक्षा हिंदूच्या सामाजिक जीवनात आंतरजातीय विवाह हा निश्चितपणे अधिक शक्तिशाली घटक असणे आवश्यक आहे. जेव्हा समाज आधीच इतर धाग्यांनी नीटपणे विणलेला असतो तेव्हा विवाह हा आयुष्यातला सामान्य प्रसंग असतो. परंतु जेव्हा समाज दुभंगलेला असतो तेव्हा त्याला सांधणारी शक्ती म्हणून विवाह ही तातडीची गरज बनते. जात मोडण्याचा खरा उपाय आंतरजातीय विवाहच आहे. जाती विरघळण्यासाठी इतर कुठलीही गोष्ट विद्रावक म्हणून उपयोगी पडणार नाही. अशा पद्धतीनं हे भाषण त्यांनी लिहिलेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. जाती व्यवस्था मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करायची असेल तर आंतरजातीय विवाह हा एक महत्त्वाचा भाग आहे. आजचं जर आपण वातावरण पाहिलं किंवा आजची जर सिच्युएशन पाहिली तर आपण पाहतो की वरच्या वर्गामध्ये म्हणजेच जे आर्थिकदृष्ट्या स्थिर आहेत किंवा ज्यांना सुबत्ता आलेली आहे अशा वर्गामध्ये आज आपल्या आपण पाहतो की तेवढ्या मोठ्या प्रमाणात जात ही विवाहासाठी पाहिल्या जात नाही. परंतु हे जे प्रमाण आहे हे अतिशय कमी आहे, कारण मोठ्या प्रमाणावर आजही जात पाहिली जाते. मग हे प्रमाण कोणामध्ये नाही? आपण जर पाहिलं तर ब्राह्मण वर्गामध्ये ब्राह्मण वर्ग हा अतिशय खुल्या विचाराचा आहे, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. त्या मानाने इतर समाज देशातले खुल्या विचाराचे नाहीत, ते विचारांना त्या ठिकाणी आपल्या ज्या परंपरा वगैरे आहेत त्यामध्ये स्थान देत नाहीत. आणि म्हणून आपण पाहतो की अजूनही हा समाज विविध अशा समस्यांमध्ये अडकलेला आहे, ग्रासलेला आहे. मग ब्राह्मण वर्गामध्ये आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये खुले विचार असल्यामुळं आंतरजातीय विवाहाचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. तिथं कुठलाही त्या ठिकाणी मोठा विरोध होत नाही. असं मी म्हणत नाही की तिथं विरोध होतो, परंतु मोठा विरोध होत नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर दुसरा कोणता वर्ग आहे या देशातला, तर जो शिक्षित वर्ग आहे, जसं आपण पाहतो डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील किंवा जे उच्च शिक्षित आहेत ते देखील आज तेवढ्या मोठ्या प्रमाणात जात पाहत नाहीत. म्हणजे त्या ठिकाणी काय होतं, एखादा जर डॉक्टर असेल एका जातीचा आणि जर दुसरी मुलगी डॉक्टरच असेल दुसऱ्या जातीची, तर त्यांच्यामध्ये आज विवाह होत आहेत. हे प्रमाण जरी कमी असलं, नगण्य असलं तरी हे आशादायक चित्र त्या ठिकाणी निर्माण करणार आहे. तर म्हणून त्यांनी या ठिकाणी हे जे आंतरजातीय विवाह सांगितलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आपल्याला आज पाहायला मिळतो. पण जेवढ्या मोठ्या प्रमाणात ते प्रमाण असलं पाहिजे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि मराठवाड्याची परिस्थिती एकूणच भयंकर आहे. इथं हे कुठलंही असं प्रमाण जे आहे पाहायला मिळत नाही. अतिशय नगण्य अशा प्रकारचं प्रमाण आपल्याला आज मराठवाड्यात पाहायला मिळतं आंतरजातीय विवाहाचं. त्यानंतर पुढं पाहूया आपण, पुढं काय म्हणतात ते, जात नेमकं काय आहे किंवा जात हा जो समूह आहे तो कशा पद्धतीनं काम करतो किंवा जात नावाची जी संकल्पना आहे, जी कल्पना आहे ती कशी काम करते हे त्यांनी मांडलेलं आहे. पहा काय म्हणतात ते, जात ही एक जाणीव आहे, एक मानसिक अवस्था आहे. म्हणजे जात काही असं कॉन्क्रीट आहे का, एखादी भिंत आहे का? नाही, तर ती एक मानसिक अवस्था आहे. बघा हे फार खोल विश्लेषण आहे. अशा प्रकारचं विश्लेषण इतर कोणीही तुम्हाला केलेलं या देशामध्ये पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जात निर्मूलनासाठी प्रमाण मानलेलं आहे आणि त्यांनी जो सांगितलेला फॉर्म्युला आहे तो देखील आपण प्रमाण मानलेला आहे. त्याच्यामागे हेच कारण आहे. ते काय म्हणतात, एक मानसिक अवस्था आहे. म्हणूनच जातींचे निर्मूलन म्हणजे भौतिक अडथळ्यांचे निर्मूलन नव्हे. जाती निर्मूलनाचा अर्थ जाणीवांमध्ये बदल असा आहे. कोणत्या जाणीवांमध्ये, तर मी विशिष्ट समूहाचा आहे, मी विशिष्ट जातीचा आहे, या जाणीवेमध्ये परिवर्तन, या जाणीवेमध्ये बदल म्हणजेच त्या ठिकाणी आपण जात निर्मूलनाच्या दिशेने जात आहोत असं आपल्याला मानता येतं. जात वा वाईट असू शकते. बघा फार स्पष्ट म्हटलेलं आहे. आज जे तुम्ही मराठवाड्यात पाहत आहात त्याचं म्हणजे जातीचं हे फलितच आहे. जात ही वाईट असू शकते. आता त्याला जी वेगवेगळी पार्श्वभूमी आहे, वेगवेगळी जी कारणं आहेत ती जरी तुम्ही सोडली तरी जात हे एक कारण त्या ठिकाणी आलेलं आहे. पुढं काय म्हणतात ते, जात वाईट असू शकेल, जात माणसाचे माणसाची अमानुष म्हणावे असे पशुतुल्य वर्तन करण्याच्या दिशेने नेऊ शकते. म्हणजे जातीमुळं त्या ठिकाणी समाजाचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, हे स्पष्टपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या annihilation of caste मांडलेलं आहे. तरी पण हे मान्य केले पाहिजे की हिंदू लोक जात पाळतात याचे कारण ते अमानुष आहेत किंवा त्यांच्या डोक्यात बिघाड आहे हे नव्हे. पुढे चालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय स्पष्टपणे सांगतात, मग असं आहे का की सगळे हिंदू लोक किंवा जो कोणी जात मानत असेल त्याच्या डोक्यात बिघाड आहे? तर बिलकुल नाही. बघा अतिशय महत्त्वाचं हे विश्लेषण आहे आणि या ठिकाणी अनेक लोक जे आहेत ते गलत करतात की बाबासाहेबांचं म्हणणं काय किंवा त्याचा अर्थ काय. तर अतिशय स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की एखादा समूह जर जात मानत असेल म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये काही बिघाड आहे का, तर नाही. पुढं काय म्हणतात ते, तसं समजण्याचं कुठलंही कारण नाही. पुढं काय म्हणतात, ते जात पाळतात कारण ते अत्यंत धार्मिक आहेत.
म्हणजे जात पाळण्याचं कारण काय आहे? तर ते धार्मिक आहेत. म्हणजे धार्मिक असण्यातून त्या ठिकाणी जातीचा जन्म झालेला आहे असंही त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येतं. कारण अति जो अतिशय धार्मिक असतो त्या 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 पद्धतीने तो जात पाळतो असं स्पष्ट त्या ठिकाणी ते म्हणतात. त्याचं कारण त्यानं धर्मामध्ये आहे असं सांगितलेलं आहे. मग धर्म वाईट आहे का? पुढं चालून ते काय म्हणतात बघा, जात पाळण्यात लोकांची चूक नाही, चूक जातीची भावना त्यांच्या मनावर ठसविणाऱ्या धर्माची आहे असे माझे मत आहे. आता बघा काय म्हणतात ते, ज्या धर्मानं त्यांच्यावरती ही जात ठसवलेली आहे ती जात त्या ठिकाणी या लोकांच्या मनामध्ये जी घर करून आहे त्याला धर्म कारण आहे. म्हणजे मग धर्म वाईट आहे का? तर पुढं काय म्हणतात ते पहा. काय म्हणतात, हे बरोबर असेल तर साहजिकच तुम्हाला ज्याचा सामना करावा लागणार आहे तो शत्रू जात पाळणारे लोक नसून त्यांना जातीचा धर्म शिकवणारी धर्मशास्त्रे आहेत. पहा इथे dr. babasaheb ambedkar काय म्हणतात, धर्म वाईट नाही. पुन्हा हे विश्लेषण महत्त्वाचं आहे, कारण लोक जे आहेत ते एकांगी विचार करतात किंवा एकांगी अर्थ काढत असतात, म्हणून आपल्याला इथे स्पष्ट करणं गरजेचं आहे. जात वाईट आहे का किंवा ती मानणारे लोक, जात वाईट आहे पण मानणारे लोक वाईट आहेत का? तर नाही. मग काय आहे, ती भावना आहे. मग ती कुठून आली? तर धर्मातून आली. मग धर्म कशा पद्धतीने आला किंवा ही भावना धर्मात कुठून आली? मुळात धर्म वाईट आहे का? तर नाही, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. काय म्हणतात ते, धर्म शिकवणारी धर्मशास्त्रे. मग तथाकथित जी धर्मशास्त्रे आहेत, ज्या धर्मशास्त्रांमध्ये या जातीला स्थान दिलेलं आहे त्यामुळं हा सगळा आगडोंब उसळलेला आहे किंवा हे जातीचं कारस्थान निर्माण झालेलं आहे, असा स्पष्ट सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. आणि म्हणून ते म्हणतात की ही जी धर्मशास्त्र आहेत त्याला चॅलेंज केलं पाहिजे. आणि म्हणून dr. babasaheb ambedkarांनी मनुस्मृती जाळलेली आहे, हे आपण विसरता कामा नये. त्याचं कारणच हे आहे की ते कुठेही या ठिकाणी धर्मावर टीका करत असताना एकंदरीतच संपूर्ण जी व्यवस्था आहे त्या, त्याला ते धारेवर धरत नाही, तर त्याच्यामध्ये या ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी शिरलेल्या आहेत त्याच्यावरती ते बोट ठेवतात आणि म्हणून आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं त्यांचं विश्लेषण आहे. पुढे पाहूया आपण, एक शेवटचा पॅरेग्राफ या ठिकाणी घेतलेला आहे. ते काय म्हणतात की नुसते वेगवेगळे शब्द छल वगैरे करून, आता हे जे आहे जवळपास सव्वीस भागाचं संपूर्ण भाषण त्यांचं आहे, त्यामध्ये त्यांनी अनेक संदर्भ त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपण काहीच संदर्भ या ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यामध्ये त्यांचं पुढचं महत्त्वाचं म्हणणं काय आहे, पुढं काय ते सांगतात की लोकांनी धर्मशास्त्राचा काय अर्थ लावला आहे हे महत्त्वाचे आहे. मग धर्मशास्त्राचा अर्थसुद्धा आपण कसा लावतो, म्हणजे आपल्या सोयीनुसार लावतो का, आपल्याला काही स्वार्थ साधायचा आहे त्या पद्धतीने लावतो का, तर हे पाहणं गरजेचं आहे. म्हणून पुढं काय म्हणतात ते, बुद्धाने जी भूमिका घेतली तीच तुम्ही सुद्धा घेतली पाहिजे. म्हणजे बुद्धाची भूमिका काय होती, तर समतावादी भूमिका होती, सगळे समान अशा प्रकारची भूमिका होती. तीच भूमिका आपण वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा आज पाहतो, किंवा आपण असं म्हणू शकतो की बुद्धाची जी शिकवण आहे तीच वारकरी संप्रदायाची शिकवण आहे आणि हे आहा साळुंखेने सिद्ध देखील केलेलं आहे. आणि म्हणून आपण काय म्हणतो, बुद्धांनी जी भूमिका घेतलेली आहे तीच भूमिका आपण घेतली पाहिजे.
गुरुदेव नानकांनी जी भूमिका घेतली ती सुद तीच तुम्ही सुद्धा घेतली पाहिजे. तुम्ही केवळ धर्मशास्त्रांना नाकारून चालणार नाही, तर बुद्ध आणि नानकाप्रमाणे त्यांचा अधिकार नाकारला पाहिजे. म्हणजे धर्म सांगतोय म्हणून असं करायचं का? तर अजिबात नाही. हे त्या ठिकाणी त्यांनी फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या धर्माने त्यांच्या जातीच्या पावित्र्याची भावना निर्माण केली तो धर्मच हिंदू वैगुण्य आहे, हे त्यांना समजण्याचे धाडस तुमच्यात पाहिजे. तुम्ही ते धाडस दाखवाल का, असा एक प्रश्न त्यांनी त्यावेळेसच्या भाषणामध्ये सगळ्यांना उद्देशून विचारलेला आहे किंवा मुख्यतः त्या ठिकाणी हे जे भाषण होणार होतं तिथे विचारलेलं आहे. तर हे अतिशय स्पष्ट आहे मित्र हो. जात जर आपल्याला घालवायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग स्वीकारण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि आज जो काही जातीचा आगडोंब निर्माण झालेला आहे तो जर थांबवायचा असेल तर त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर हे अतिशय समर्पक असं आहे. मला वाटतं ही सगळी गोष्ट जी आहे तुमच्या लक्षात आली असेल किंवा ही सगळी जी हा सिद्धांत जो आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. यावरती तुमचा काय विचार आहे किंवा काय मत आहे ते कृपया करून त्या ठिकाणी कॉमेंटमध्ये कळवा. आपण त्यावरती नक्कीच बोलू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.